मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आज आपण दिग्रस शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आहोत. देशात जगातले दोन नंबरचे सोन्याच्या खाणी, ज्यांचा जगात दोन नंबर असा नंबर लागतो, असे डॉक्टर रोहित पिसाळ सर आपल्यासोबत आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडून आज काही महत्त्वाचे पॉइंट्स जाणून घेणार आहोत की Goldman जे तुमचा प्रवास आहे, फक्त तुमच्या जीवन प्रवास कसा सुरू झाला आणि तुम्ही या स्टेजला जे आलेले आहेत त्याचं फक्त आपण एक एका मिनिटात तुमच्याकडून जाणून घेऊयात.
ॲक्च्युली माझं अंडर वॉटर गोल्ड मायनिंगचं माझं काम आहे आणि अ, मला फॉर्च्युनेटली गोल्ड नगेट्स पहिल्यांदा मॉरिशसमध्ये आम्हाला भेटले आणि त्याच्यानंतर मी ते गोल्ड क्लोदिंगमध्ये त्याचे गोल्ड फॉइलिंग, गोल्ड डस्टनी मी ते क्लोदिंग बनवायला लागलो आणि I am very proud की जगातला मी आता गोल्ड क्लोदिंगमध्ये I am the first to do it. आणि अ, जे आपण गोल्डचा जो व्यवसाय आपण बघतो, जो आज अ, म्हणजे गुजराती आणि मारवाड्यांकडे आहे, पण it is again Buddhist discovery of India. मतलब बुद्धिस्ट एम्पायरमध्येच गोल्डचा शोध लागला. And apart from that, Maharashtra ते अ, म्हणजे कर्नाटकापर्यंत महात्मा ज्योतिराव फुलेंची मोनोपॉली होती इन गोल्ड डाईज. तर गोल्ड हा मराठी माणसाचा आणि त्यातली त्यात बुद्धिस्ट लोकांचा हा हा प्रोफेशन आहे आणि तोच वारसा मी पुढे घेऊन जात आहे.
नेमकं आपला जे जीवन परिचय आहे, आपलं प्रॉपर आणि आपण स्थायिक कुठे झाला याची थोडंसं आपल्या जनतेला माहिती.
I am proper Satarite actually and born and brought up in Mumbai. आणि अ, म्हणजे डॉक्टर अँटोनियो डासिल्वामध्ये माझं स्कूलिंग झालं. त्याच्यानंतर कीर्ती कॉलेजमध्ये अ, मी होतो आणि I completed my M B A degree in Welingkars आणि त्याच्यानंतर I went to Thailand आणि तिथे अ, मला जे काही बुद्धिझमचा अभ्यास करायला मिळाला. I travelled at least forty eight countries till now आणि अ, मग तिथे वेगवेगळ्या बुद्धिझमचा अभ्यास मला करायला मिळाला. अँड विथ that also मी पाहिलेलं आहे की जगामध्ये अ, सगळ्यात मोठे आईन्स्टाईन सारखे सायंटिस्ट किंवा आता स्टीव्ह जॉब्स हे सगळे बुद्धिस्ट आहेत. आणि हे खूप असं अ, फार अ, म्हणजे वेगळापणा आहे की आंबेडकरी बौद्धांना जे टिबेटन बुद्धिझम आहे किंवा महायानाचा जो म्हणजे अनसायंटिफिक आपण बोलतो, पण हे जेवढे हॉलिवूड स्टार्स किंवा जेवढे सायंटिस्ट आहेत, why they are following that Buddhism? हा हा प्रश्न मला खूप, it was making me, what is, very frustrating. मग त्याच्यामध्ये मी त्या बुद्धिझममध्ये आलो and now I feel that even though, as I always say that I don't belong to only Buddha's land but Ambedkar's Buddha land. आणि आपल्या आंबेडकरी जे बौद्धांनी, because we are fathers of Buddhism, ह्यांनी जगाला बुद्धिझम शिकवला पाहिजे असं मला तरी वाटतं.
खूप म्हणजे विचार मोठे आहेत, परंतु एक असा एक प्रश्न पडला की आपण बँक स्थापनेच्या माध्यमातून तुम्ही बौद्धांना रोजगार आणि त्यांची प्रगती ही संकल्पना म्हणजे तुमच्या डोक्यात नेमकी आली कशी आणि तुमचं या बँक क्षेत्रामध्ये नेमकं पुढचा जे पाऊल आहे तो नेमका कसा असेल?
मला असं वाटतं की जगामध्ये जेवढ्या कम्युनिटीज आहेत त्या कम्युनिटीजमध्ये गद्दार किंवा जे अनसक्सेसफुल ज्या ज्या कम्युनिटीज आहेत ते फक्त आणि फक्त इकॉनॉमिक्समध्ये आहेत. आणि तुम्ही जरी आधी आत्ताचा जो युग आहे ते क्वांटिटीचं नाही, क्वालिटीचं आहे. Like if you see the Jews of the world, तर त्यांची क्वांटिटी खूप छोटी आहे, पण ते अख्ख्या जगावर राज्य करतात. तर त्यांना इकॉनॉमिक्स म्हणजे ते गणित कळालेलं आहे. तर मला असं वाटतं की आपल्या समाजालाही जर इकॉनॉमिकली आपण साऊंड झालो तर आपले मॅक्झिमम प्रश्न सुटतील. आणि त्याच्यासाठी Buddhism Urban Bank is for me an अपलिफ्टमेंटचं एक प्लॅटफॉर्म आहे ते, किंवा it's a way to go ahead. की मला असं वाटतं की मी ह्या बँके थ्रू आपल्या लोकांना रोजगार आणि रोजगारासाठी लागणारा फायनान्स देऊ शकतो. तो नाव I am trying की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये बुद्धिझम अर्बनची बँक उघडावी आणि तिथल्या जी लोक तिथे जमा होतील आणि तिथे आपण मग रोजगार आपण त्यांना उपलब्ध म्हणजे करून देऊ शकतो. And this is the only solution of my community, I believe.
पूर्ण देशामध्ये एक व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेच्या विरुद्ध आपला जो लढा आहे आर्थिक, आणि ते पण फक्त बुद्धिस्टांनाच घेऊन, तर या व्यवस्थेकडून तुम्हाला असा कधी त्रास झाला का किंवा भविष्यात जर होईल तर नेमकं आपलं काय म्हणजे त्याच्यात पाऊल कोणता राहील?
Now this is very मतलब बहुत डायसी <laughs> मतलब क्वेश्चन है. माझ्याबद्दल लोकांना माहीत असेल तर इन my whole profile की ह्याच्या आधी माझ्यावर म्हणजे कुठल्या केसेस झाल्या, आणि त्या केसेस झाल्यानंतर एक केस माझी आठ वर्षानंतर ती म्हणजे ज्याला आपण बोलतो निर्दोष सुटलो. पण तेव्हा मला कळालं की हे तुम्हाला तुमच्यावर फक्त ॲलिगेशन टाकतात, so that you should be busy. ह्या प्रकारे माझ्यावर अटॅक्सही झालेले आहेत इन पास्ट. ह्याच्या पुढेही होण्याची शक्यता आहेच, पण ती त्याच्यासाठी मी घरात बसून किंवा घाबरून राहण्यात काही अर्थ नाही आहे. माझा मी नेहमी लोकांना बोलतो की चुकून आपल्यामध्ये स्वर्ग नरक नाही आहे, पण चुकून जर आपला बाप आपला बाबासाहेब वरती भेटला तर त्यांनी बुटानी मारू नये, म्हणून मरण्याआधी हे काम करून जायचं आहे. So it is my responsibility, it's our responsibility that we have to work for the community. इथे आपण बसायचं आणि नाही नाही तिथे असं घराच्या बाहेर घाण पडली आहे ह्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा हातामध्ये झाडू घेऊन स्वतः जाऊन ती साफ केलेली कधीही ती म्हणजे it's good. तर ती साफ ती घाण साफ करण्यासाठी मी निघालेलो आहे.
खूपच बढिया विचार आहेत, परंतु यात आणखीन एक असा प्रश्न उद्भवला की आपण या बँकिंग क्षेत्रात काम करत आहात, मग ते आपण महाराष्ट्रात, भारतात किंवा पूर्ण जगात पसरवणार आहेत का ऑलरेडी पसरलेला आहे?
नाही, आता सध्या आपल्या फोर ब्रांचेस आहेत. म्हणजे कालच आपण दोन ब्रांचेस ओपनिंग केले, त्याच्या आधी आपल्या दोन ब्रांचेस आहेत. बट माझं ड्रीम आहे की वर्ल्ड वाईड आपण ह्याला नेऊ शकतो आणि it's very easy. The word Buddhism, तर बुद्धिझम हा एक इंटरनॅशनल वर्ड आहे. म्हणजे ज्यावेळी आमचे मोदी साहेब म्हणजे बाहेर जाऊन सांगतात बुद्धाज लँड, किंवा नीता अंबानी म्हणजे जेव्हा जाऊन सांगते की I am from Buddha's land, तर हे बुद्धाचं नाव का घेत असतील? Because they know economics, they know की बुद्धिस्ट कंट्री बरोबर बिझनेसेस होऊ शकतात. आणि जर आपल्याला ती स्ट्रॅटजी कळाली, आणि आपण तर ऍक्च्युली बौद्ध आहोतच, we are we are not hypocrites, तर आपल्याला जगाला ओरडून फक्त सांगायचं you are Buddhist and your doors will be open and सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन्स आपल्याला भेटतील.
निश्चितच आपलं जे उद्दिष्ट आहे बौद्धांना घेऊन पूर्ण जगभरात पसरवण्याचं आहे, याबद्दल पूर्ण दिग्रसकर आणि संपूर्ण भारतातील आणि जगातील बुद्धिस्ट आपल्या सोबत आहेतच. कुठलीही अडचण आपल्यास आली तर निश्चितच बौद्ध समाज तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आणि या ठिकाणी आपण एक शेवटचा आपल्या मूकनायक न्यूज चॅनलच्या ग्राहकांना एक छोटासा संदेश द्यावा आणि आपला या ठिकाणी मुलाखतीचा अंत करावा अशी मी विनंती करतो.
मी सगळ्या मूकनायकांच्या सबस्क्रायबर्सना किंवा व्ह्युअर्सना I request all of you to watch and subscribe the channel. Namo Buddhaya, Jai Bhim.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.